बातमी बीडमधल्या एका हत्येच्या संदर्भातली. महादेव मुंडे यांची हत्या बीडमध्ये बरीच गाजली. या प्रकरणात वाल्मिक कराडचा हात आहे असा आरोप करण्यात आलाय. हा आरोप बाळा बांगर उर्फ विजय सिंग यांनी केला आहे. या निमित्तानं Jai Maharashtra वृत्तवाहिनीकडे एक ध्वनिचित्र मुद्रित मेसेज आलेला आहे. याची पुष्टी आम्ही करत नाही, मात्र बातमीचा महत्त्वाचा भाग म्हणून हा विषय आपल्यासमोर सादर करत आहोत.
पैसे दे रे पैसे. अरे आता सगळ्यालाच घेतो मधी, त्या मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू, कडीचा मार. हा सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
महादेव मुंडे पण प्रकरणामध्ये महादेव मुंडेला मारले वाल्मिक कराडने, त्याच्या सहकार्याने इगो प्रॉब्लेम म्हणून मारले. मांसाचा तुकडा घेऊन आले वाल्मिक कराड, मांसाचा तुकडा आणि समोर ठेवला इतिहास. कितीतरी लोक असे 2-3 लोक आमच्या पुढे मारले. हा वाल्मिक कराड कोणत्या पक्षाचा नव्हता, कोणत्या जाती धर्माचा नव्हता, कोणत्या संघटनेचा नव्हता. हा म्हणजे राक्षसी वृत्तीचा नीच माणूस होता आणि हकीकत आहे. आणि अजून काय रेकॉर्डिंग, आता हे जे भक्त त्यांचे आहेत हो अण्णा अण्णा, त्या वाल्मिक कराडच्या समर्थकांना मी काय फोटो व्हिडिओ क्लिप देणार आहे, त्यांना दाखवणार आहे, घरात लावा तुमच्या, त्यांच्या आई वडिलांनी पाहिले पाहिजे त्या क्लिप व्हिडिओ, तेव्हा त्यांना वाल्मिक कराड लक्षात येईल वृत्ती किती वाईट आहे. एका दलित कुटुंबाला, आपल्यातल्या कुटुंबाला वाल्मिक कराडने किती वाईट प्रकारे त्रास दिला नवरा बायकोला. त्यांना मी सहकार्य केलं, त्यांना टक्केवारी त्यांच्याकडूनच पैसे घेतले, तुम्हाला टक्केवारी कामं देतो म्हणून त्यांच्याकडून टक्केवारी घेतली. 5-6 महिन्यानंतर ते कुटुंब पैसे वापस देईना म्हणून वाल्मिक कराडने त्यांना बोलून 5 लाख दिले. मी म्हणलं अण्णा तुम्ही पैसे घ्यायचे कशाला, लोकांना देणं होत नाही तर. हो देतो म्हणले, त्यांचे 5-25 घेतले, त्याचे 5 देतो, 5 लाख रुपये दिले त्यांना. आणि नंतर लगेच त्यांच्यावर परळ येऊन सिरसळायला निघले का तिकडे त्यांना पकडलं, FIR नाही काय नाही, नुसतं एका साधा अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये ते कुटुंब त्रास दिला. 2-3 दिवस तसेच बसविले, वाल्मिक कराडच्या ऑफिसला बसविले, घडी क्रेशरवर बसविले, असा बऱ्याच प्रकारे त्या कुटुंबाला त्रास दिला. मी पहिला व्यक्ती आहे ज्या मीडिया पुढे बोलतोय, मी 1 वर्षापूर्वी वाल्मिक कराडसोबत हे केलेली आहे, म्हणजे 1 वर्षापेक्षा जास्त झाला असेल, त्याच्या विरोधात काय म्हणतात त्याला बंडखोरी केलेली आहे. पण हे आमच्यावर कशा केस झाल्या, खोट्या काय झाल्या, ह्याच्यात कोणते अधिकारी होते, फिर्यादी होते, एवढं सांगन. एक उदाहरण देतो, मार्केट कमिटीची पाडोद्याच्या फर्जी केस 18 ते 19 सप्टेंबर रोजी 2 वाजता रात्री माझ्या वडिलांवर गुन्हा दाखल केला. ते ऑडिटर येत नव्हता केस टाकायला, त्याला पोलिसांनी बंदूक लावून वाल्मिक कराडच्या मनावर आणलं होतं.
वाल्मिक कराडने हे करत असताना मला वडिलावर गुन्हा नोंद केल्यानंतर मला MUMBAI ला बोलवलं. MUMBAI ला बोलून मला सांगितलं की तुझ्या वडिलावर मार्केट कमिटीची केस झाली, ती मी नाही केली, मग दुसऱ्याने त्यांची नावं घ्यायला लागले. वाल्मिक कराडने हे दाखल केल्यानंतर केस मला तिथं बसविलं आणि मला 3 प्रस्ताव ठेवले. आणि मला म्हणला मी नाही बोलणार, तू तुझी मैत्रीण होती वाल्मिक कराडची. ती म्हणली ही मॅडम बोलते. काय मॅडम बोलते? तर मॅडमनी मला सांगितलं की एक प्रस्ताव देते, एक तू आहे तसं वाल्मिक कराडसोबत काम कर. म्हणलं ठीक आहे. पुढचं काय? पुढचं सांगितलं त्यांनी की तुझ्या नवनिर्माणच्या किंवा प्रगतीचं एक युनिट देऊन टाक सगळं शाळा. म्हणलं ठीक आहे. तर तिसरं तू स्वतःला गोळी मारून घे. हो, हे मला प्रस्ताव दिले त्यांनी.